कुंडलगावचे प्रतिष्ठित गलाई व्यावसायिक, चेन्नई येथे गलाई व्यवसायात भरारी घेतलेले, मनमिळावू स्वभाव व दानशूर व्यक्तिमत्व असलेले श्री सुभाष शेठ बापूराव लाड यांचे दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल लाड परिवार कुंडल व तमाम गलाई बांधव. रक्षा विसर्जन दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी कुंडल येथे.
आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कळपाने राहणारा माकड एकटाच वासंबे गावात आला आणि शेतात चाललेल्या शेतकऱ्याच्या गाडीवरच स्वार झाला. तसं माकडाचं आणि माणसाचं फारसं जमत नाही आणि तशी दुश्मनीही नाही. त्यामुळे माकड अचानक गाडीवर आलेल्या त्या शेतकऱ्याला क्षणभर समजले नाही, पण त्यानेही न घाबरता त्या माकडाची विचारपूस सुरू केली. शेतकऱ्याच्या सहकार्याने त्याचे व्हिडिओ शूटिंग केले. खांद्यावर बसलेल्या त्या माकडाला उतर खाली म्हटल्यावर ते स्कूटरवर पुढच्या बाजूला आले. प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवत असताना त्या शेतकऱ्याने त्या माकडाला काय करूया सांग असे म्हणताच ते खाली उतरले. अचानक घडलेल्या गोष्टीची चर्चा सुरू झाली. ते माकड त्या शेतकऱ्याच्या खांद्यावर का बसले असावे? माणसाळे असेल तर इतर सहकाऱ्यांच्या जवळ ते का गेले नाही? त्या शेतकऱ्याचे आणि माकडाचे पूर्वजन्मीचे संबंध तर नाहीत ना? का तो शेतकरी हनुमान भक्त आहे? असे अनेक प्रश्न पडत आहेत. हनुमानामुळे माकडाला आपल्या धर्मात देवाचा दर्जा दिला जातो. त्यामुळे देवच त्या शेतकऱ्याच्या खांद्यावर बसल्याने त्या शेतकऱ्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार अशा चर्चाही वासंबे गावात कट्ट्यावर, पारावर, चावडीवर होत आहेत. त्या माकडाला काही दुःख तर झाले नसेल ना? त्याचे सहकारी त्याच्यापासून दुरावल्याने त्यांची चौकशी तर त्या शेतकऱ्याकडे करण्यासाठी आले नसेल ना? असे अनेक प्रश्न पडत आहेत. एकूणच त्या माकडाच्या भावनाशील कृतीमुळे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले टुमदार वासंबे गाव मात्र चर्चेत आले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
तुम्हाला खावा तरुजीला.
जाऊ चला, दमान जाऊ द्या.
पुढे की पुढे की व्हिडिओ काढतो ए बास की रे, उतर खाली.
जा जा. हम्म. जा चला. उत- अरे.
असा बस तुझे आईच्या आवाज यायच्या काय. अरे काय भानगड आहे सांग की तरी, कळू द्या आम्हाला हनुमाना.
हे काय शिकवल्यागत लागले करायला हे.
काय काय म्हणजे विचार काय का, जाऊ का नको पाणी बाजायला? होय
कोणी जायचं आहे?
कुणीकडे जाऊया? होय माग बस जा.
माग बस माग.
हं, उतर खाली, राहू दे चल, मला काम आहे रे.
ती माणसाळ्याला एवढ्या जवळ येत नाही तसं.
इथं का म्हणलं येऊन बसलं फाट दिसते जेवण.
अरे जाऊ दे की आता, काय असू दे की, असू दे, बाद झालं, असू दे.
हा काय म्हणताय? हे काय चालूच आहे.
काय बंद करू गाडी? काय गोरे सांग. जातो रे.